Good evening friends, Shrirang Chavhan या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आज पुन्हा आपल्या सर्वांसाठी रीडिंग पॅटर्न टू मी घेऊन आलेलो आहे. बघा, इयत्ता पहिली तर पाचवी किंवा त्यापुढील वर्गाच्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचे शब्द जर वाचायला, लिहायला आणि बोलायला शिकवायचे असेल तर त्यांना सांगा, ज्या शब्दाच्या शेवटी I M E, ज्या शब्दाच्या शेवटी I M E येतो तर त्याचा उच्चार आईम करतात. तर त्याचा उच्चार काय करतात? आईम करतात. तर बघा, ज्या शब्दाच्या शेवटी I M E आहे तर त्याचा उच्चार खरोखर आईम असा होतो की नाही त्याची पडताळणी आपण बघू. लक्षात घ्या, पहिला शब्द आहे टाईम. तर बरेचसे विद्यार्थी ज्यांना उच्चार माहीत नाही, ज्यांना अशा प्रकारचे शब्द वाचता येत नाही, ते विद्यार्थी असे वाचू शकतात: टीमे, लिमे, प्रिमे, स्लिमे, क्रीमे, चिमे, डिमे, मिमे, ग्रीमे, सबलिमे, पॅराडिग्मे, सेंटीमे, रिमे, पेटीमे, सीमे अशा प्रकारचे ते वाचन करू शकतात. पण जर आपण त्यांना व्यवस्थित सांगितलं की ज्या शब्दाच्या शेवटी I M E येतो तर त्याचा उच्चार आईम असा करतात. तर पहिला शब्द आहे टाईम. मग आता याला टाईम कशावरून म्हणावं? टी म्हणजे ट आणि I M E म्हणजे आईम, टाईम, ट आईम म्हणजे टाईम. त्याचप्रमाणे दुसरा शब्द बघा, एल म्हणजे ल, I M E म्हणजे आईम, ल आईम म्हणजे लाईम. तर आपण वाचू आता. बघा, टाईम, लाईम, प्र आईम, स्ल आईम, क्र आईम, च आईम, ड आईम, म आईम, ग्र आईम, सबलाईम, त्याच्यानंतर सेंटाईम, राईम, पेटाईम, साईम. तर असा उच्चार करत असताना आपण डायरेक्ट वाचू शकतो टाईम. बघा, ट आईम म्हणजे आचा उच्चार होतो. Time, lime, prime, slime, crime, chime, dime, mime, grime, sublime, centime, rhyme, petime आणि साईम अशा प्रकारे आपण या शब्दांचं वाचन करू शकतो. म्हणजे विद्यार्थ्यांना आपण आपल्या युक्तीनुसार किंवा आपल्या ट्रिक्सनुसार सांगू शकतो की ज्या शब्दाच्या शेवटी I M E येतो तर त्याचा उच्चार आईम करावा. तर याप्रमाणे अनेक शब्द वाचायला येतात आणि आपण त्याचा सराव करू शकतो. लक्षात घ्या, अशा प्रकारचे शब्द आपण वाचू शकतो आणि त्यांचा सराव करू शकतो. त्याचप्रमाणे याप्रमाणे अनेक शब्द लिहा. आता मी जे काही शब्द लिहिलेले आहेत किंवा मी जे काही शब्द तुम्हाला वाचून दाखवले ते शब्द तुम्ही लिहायला पाहिजे, बोलायला पाहिजे, वाचायला पाहिजे असे नाही. तर या कॅटेगरीतले, या सेक्शनमध्ये येणारे आईमयुक्त उच्चाराचे शब्द आपण शोधू शकतात. आपलं पहिली तर पाचवीचं पुस्तक असेल किंवा पाचवी तर दहावीपर्यंत कोणतंही पुस्तक असेल तर इंग्रजीच्या पुस्तकांमध्ये, कोणत्याही वर्गाच्या इंग्रजीच्या पुस्तकांमध्ये आपल्याला अशा प्रकारचे हजारो शब्द वाचता येतील, हजारो शब्द सापडतील, हजारो शब्द लिहिता येतील. तर आपण असे सर्व शब्द शो शोधून काढावे, ते एका वहीमध्ये लिहून काढावे आणि त्यांचा उच्चार आईमनुसार करावा. शंभर टक्के आपली स्पेलिंग चुकणार नाही, शंभर टक्के आपलं रीडिंग वाचन चुकणार नाही, शंभर टक्के आपलं प्रनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार चुकणार नाही. तर माझी एकच इच्छा आणि अपेक्षा आहे, अशा पद्धतीने जर आपण आपल्या मुलामुलींना, शाळेतील विद्यार्थ्यांना, ट्युशनमधील विद्यार्थ्यांना व जे कोणी इंग्रजी शिकू इच्छितात की ज्यांना स्पेलिंगची भीती वाटते, तर या ट्रिक्सप्रमाणे जर आपण शिकवलं तर शंभर टक्के त्यांची स्पेलिंग चुकणार नाही, त्यांचं प्रनाऊन्सिएशन चुकणार नाही. आणि स्पेलिंग पाठ न करता आपण ट्रिक्सने ते तो शब्द किंवा ती स्पेलिंग कशी वाचू शकतो याची प्रचिती विद्यार्थ्यांना आल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा, तरच सबस्क्राईब करा, अन्यथा आपली इच्छा किंवा मर्जी. पण मला खात्री आहे शंभर टक्के हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण लाईक करणार आणि सबस्क्राईब करणार. Thank you very much. धन्यवाद.